मुक्ती कोण पथे. सागर, सविता, धनराज, मकरंद पवार, मुक्ता, सरस्वती, सुनील, ॲडव्होकेट केतकी, धनश्री, समीर, आदित्य, दौड, आकाश आणि अल्केश या नवरत्नांनी जबरदस्त असं सादरीकरण केलं. ॲडव्होकेट आम्रपाली दिवार यांनी देखील हे मोलाचं काम या मुलांना इथे बोलवून हा जो रॅप सॉन्ग आपल्या सर्वांना ऐकायला मिळाला, एक असं विद्रोही मंच इथे बहुजन साहित्य कला अकादमीच्या मंचावर, सांस्कृतिक मंचावर हे झालेलं आहे. या सर्व नवोदित पिढीचं, तरुणाईचं मनपूर्वक आभार आणि खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. बहुजन साहित्य कला अकादमी आपल्या सोबत नेहमी एक मैत्रीपूर्ण सलोखा ठेवेल आणि वेगवेगळ्या मंचावरती हे रॅप सॉन्ग सादर केले जातील. विद्रोहाचा जागर होईल, बहुजनांचा एल्गार होईल, बहुजनांचा आवाज, बहुजनांच्या कला परिवर्तनासाठी एकत्र येऊया या भूमिकेतून ॲडव्होकेट डॉक्टर सुरेश माने सरांच्या हस्ते मुलांचं, या सगळ्या तरुणाईचा सत्कार होत आहे. मी मान्यवरांना विनंती करतो की आपण पुढच्या कार्यक्रमाकडे आपण हमने सच की राह चुनी है, कांटों से डरते नहीं, अंधेरों की सल्तनत में रोशनी भरते हैं हम. ये रोशनी भरने के लिए आए हैं.